इंदिराजींनी बांगलादेश वेगळा काढला, तसाच पाकिस्तान भारतात घ्यावा, सैनिक कमी पडले तर बच्चू कडू तयार, वक्तव्य चर्चेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवत भारताने दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिलं आहे. भारतानं केलेल्या या कारवाईविरोधात पाकिस्तानने ड्रोन, क्षेपणास्त्र डागून कुरापती करण्यास सुरुवात केली होती, पण पाकिस्तानचा प्रत्येक वार भारताने नष्ट केला आणि तीन दिवस चाललेल्या या तीव्र संघर्षानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्या शनिवारी शस्त्रविरामावर सहमती झाली. पाकिस्तानकडून शस्त्रविरामाचा प्रस्ताव आल्यावर ही सहमती लागू करण्यात आल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली. भारत पाकिस्तानच्या युद्धविरामानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलेले वक्तव्य चांगले चर्चेत आलं आहे. नेहमी नेहमी पाकिस्तानचे वार सुरू असतात. पाकिस्तान नेहमी दुखणं बंद झालं पाहिजे. जसा इंदिरा गांधी यांनी बांगलादेश वेगळा काढला, तसा आता पाकिस्तानला भारतात घ्यावा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. तर त्यासाठी जर सैनिक कमी पडत असतील तर प्रहारचा कार्यकर्ता आणि बच्चू कडू तयार आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. बच्चू कडू यांच्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा रंगली आहे.
पाकिस्तानला कार्यकर्ते पाठवणार म्हणता तुम्ही?
माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असते, तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे. जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा. त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चू कडू तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.